तर चल मित्रा हो. हा?
कोई तो खींच रहा है अंदर.
क्या?
मेरी साड़ी खींच ली अंदर.
तू कशी काय गेली?
अरे नाही, मी अशी काढत होती ना मी, मग त्याच्यामुळे मला वाटलं कोणतरी खिचला.
हा.
बच्चा, अभी ऊपर आ जाओ पहले प्लीज.
रुक ना.
बच्चा, बस करो ना प्लीज. नहीं नहीं नहीं, उनका पैर तो पकड़ो.
नाही नाही, हो गया. चुप.
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं स्वागत आहे हमरा नवरोबा Youtube चॅनल मध्ये. तर मित्रांनो, आम्ही कोणते गाव में आहे माहितीये का तुम्हाला? आम्ही आलो आहे वढाणे गावात. माहितीये का वढाणे?
आणि मित्रांनो, आमचा हजेरीचा कार्यक्रम चालू आहे आणि आम्ही विचार केला की आमचे खूप सारे कपडे तर ते धुवायचे राहिलेत, म्हणजे कसं घामाघूम होतं तर आम्हाला नाही आवडत. त्याच्यामुळे आता ना इथं खूप मोठं तळ की नदी आहे, आम्ही तिकडे जाऊन पूर्ण कपडे आज धुवून घेऊन सुगंध.
हा. ना मित्रांनो, इकडे ना आमचा रात्री पण कार्यक्रम आहे. मग म्हटलं आता दिवसभर काय करायचं, म्हटलं चला सगळं ड्रेसिंग घेऊन जाऊ आणि नदी पे जाके धोएंगे मस्त बेस्ट, क्या धूप में काले होएंगे.
आणि बघ आशिक आणि त्याची बायको आशिकी, त्या दोघं पण, त्या दोघं आल्या आणि
ही आशिक आणि ही आशिकची आशिकी.
आणि पकी काय सांगू आता, नुसते भांडणं करता या दोघा माकडा दोघे.
केवढीशी आहे ही, कवडीशी आहे हा?
जीवा जीवनाने आले.
जीवात जीव नाही आणि नुसतं मित्रांनो रॅव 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 करते. आली मोठी.
हा ना. तर मित्रांनो, आम्ही आता काय ना आम्ही जातो पटापट आणि आज दिवसभरात काय काय वाहतं त्या ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर चला व्हिडिओ असाच तुम्ही देखत राहा.
देखत राहा.
मित्रांनो, आवडा खतरनाक ऊन आहे ना, मला वाटत का जेव्हा कपडे धुवून होऊ ना अख्खे आम्ही काळे पडून वाटत दिसायचो ना स्टेज वाजरायचे.
हो ना, बरोबर.
काय हो? हा
खूप ऊन आहे मित्रांनो, बापरे.
मग काय आता आपल्याला काम करायला लागणार रे. हा तर मित्रांनो, तुम्हाला मन नाही दाखी तू कस ना मटा तळाय का नाही काय समजना काय नाही, या सगळं आटलाय आणि देख पुरा ऊन आहे पुरा.
ये दाखवा ना हे असं डोंगर
मित्रांनो, तुम्ही देखू शकता टेम्परेचर हाय आहे.
आणि एवढा एवढा बॅग भरून कपडे मित्रांनो, आणि त्या बल्टीमध्ये
मोबाईल माझा बंद होतो नुसता गरम होऊन. हे देख याच एवढं कपड आणि माझं हे उलस बोचके आता आता उडाचा.
मित्रांनो, हमारा इधर क्या बघने को दिखा है आपको, तुमरे को दाखवती हूँ. हे बघा किती मोठी विहीर आहे मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, किती मोठी विहीर आहे आणि पाणी बघ ना किती स्वच्छ आहे तिचा.
ए मोबाईल पकडो.
हा एवढ्या डोंगरा दऱ्यामध्ये एवढा भारी पाणी आहे. काय हो?
सासूबाई, आपण जब येऊ ना घरी, तुमरे को भी इतना ही बड़ा विहीर बांध के दूंगी.
हा म्हणजे तुम्ही दोघी कपडे धुवाल त्याच्यात.
हा मला हा. आणि खरंच मित्रांनो, घर की आठवण आ गई मेको. आम्ही घरात म्हणजे असं पाणी आणायला जायचो ना ताई आणि मी, मग कसं विहीर.
पाणी आमाक आटोरा आहे आता पाण्याला मे महिना आटोरा म्हणजे आमच्याकडे पाणी मे महिन्यामध्ये ना मित्रांनो संपून जातं. मग ते जंगलामध्ये नाही का जे झरणे असतात मग तिकडं डवरा वाकर जातं, मग डवऱ्यावरून पाणी आण जातं.
हो.
पण आता सध्या नळ बसायला पण ती पाईपलाईन 10 वेळा फुटत आहे, त्यातून 2 वेळा पाणी आला ते यात नात नाही आता.
हा ना. मग आणि मित्रांनो, एवढं चांगलं स्वच्छ पाणी दिसतंय ना विहीर मध्ये, खूप भारी वाटतंय. आणि हे बघा,
असं चला मग तुम्हाला तळा दाखवतो केवढा भारी आहे आणि मोठा आहे त्या.
हो.
यो बघा गावा साईडचा समुद्र कसला मोठा.
ए, जाते पोरी तळ्याला कपडे धुवायला आगे का नाही आता?
हा. हा मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती मोठी नदी आहे बघा ना, आणि पाणी बघा किती स्वच्छ आहे. आणि या दोघा इकडं नवरा बायको हे व त्याला ढकलून दे, जीव झेत येता पाण्यात बुडवून. हा तुझा जीव बघ कसे पानाचा पान कसा झाडाचा तरगा तर तसा वर तरंगशील.
ये तुझा डुबवतो इकडे.
आणि मित्रांनो बाकीचे हे बघा, हे बघा इकडे कपडे मस्त धुतात. बाकी ह्यो एवढा मोठा तळा आहे. आता आम्ही कपडे धुवून डबा डब डबा डब.
उसको यहाँ पे डाल दूंगी मैं, ज्यादा बात करने के लिए मत बोल उसे, नहीं तो क्या.
हाँ, ये क्या जगह क्या तुम्हारी है क्या? हम इधर कपड़े नहीं धो सकते क्या?
मित्रांनो दिली बांगड लावून यांना मजा येते अशी, तर करा करा भांडणं करा न्यायला.
आप बोलो मत, ये बोलती है इधर कपड़े मत धो, फिर किधर धोने का अपन?
जसा काय तू घरातून जीवन आली पाणी.
ओ उधर दो ना, उधर दो ना, जाना.
मग तू कशी काय बोलली की आमच्या जवळ येऊ नको?
वो क्या बोल रहा है मुझे वहाँ पे डूब जा मर बोलने के लिए बोल रहा है, खुद क्यों नहीं जाता.
हा मग जा ना, जा मग.
चल यांना वाटत का येठ जागा आहे, आम्ही कोठे जागा बनवून मेन काय बोलते.
दोघा नवरा बायको टाकून देते, दोघा नवरा बायको डुबले.
तिकडं आम्ही चाललोय. ओ देखो आपल्या जागावर चालले ते.
आला मोठा काय काय नाही. चल बघा आम्ही मेहनत करू आणि तिथं मस्त जागा बनवू आणि आम्ही तिकडच कपडे धुवून रप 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 रप. मित्रांनो तिकडे बायकोची भांडणं झाले जाग्यावरून कपडे धुवायला जागा नुतात. त्याने बघ कसा भारी जागा गवसला इकडे कपडे धुवाय. हा हे माकडे
चांगला जागा भेटलाय कपडे धुवायला मित्रांनो.
हा ना शिकली रे ही जागा गवस आहे कपडे धुवाय. हा
मी काय म्हणते, पाणी चांगलं आहे का? हिरवा हिरवा दिसतोय.
नाही भारी एकदम, असं पाणी काय भेटायला नशीब आहे बाबा, भेटलं त्याच्यातच आपण खुश पाहिजे, बरोबर ना.
हे बघ काहीतरी गेलं.
तर मित्रांनो आता एकटाच आम कपडे धुवून आणि या काय ना तुम्हाला वाटत आता येट ऊन आहे आणि आवडे उन्हात आता हे कपडे धुईल मला जरा किव वाटत तिची, कारण ही बालडी आहे इकडे एक बॅग आहे इकडे एक आहे.
बरोबर बरोबर.
आता काय आपलं जीवनच आता 1.5 महिना इकडे तसं कडायचं आपल्याला, मग आता ऍडजस्ट करायच लागेल. मग आता काय करी तू त्याच्यासाठी बघ निंजा टेक्निक मग काय करी तू बघत राहा तुम्ही.
मित्र माझा नवरा बघा ना किती मोठा मोठा दगड उचलतो. आयो
आता तू आवडे उन्हात कपडे धुईशील मग तुझ्या बघ ना तुझ्यासाठी काय बनवतो या कड सगळा कड लवकर.
काय करीत हो, काय करू साडी? हे बघा मित्रांनो, एवढी जड साडी आहे ना हो, काय सांगू.
हा आता मग जेव्हा होईल ना याच्यासाठी बघ बायको.
ओ तुम्ही पुरे काळे काळे दिसते.
हा मेहनत करणारा माणूस काळाच दिसत.
हा
हा तर मित्र आता मग येईल बघ कसं बनवी तू येट कपडे धुणार आहे ना, ऊन आहे बराच ना, मग त्याच्यासाठी बघ काय बनवी तू. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. मित्र मग बायकोसाठी देख काय बनवलंय, म्हणजे तुम्हाला दाखवतो आवडेल का ना माहिती ना. एक उलाचा सावलीचा घर या देख, ये हा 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 कसा आहे देख. आणि या देख सावली बनवली आहे आणि ते बघ कशी माकड बसली, मग तुम्हाला दाखवते देख. हा
बहुत भारी बनाया मित्रांनो मेरे हस्बैंड ने, बहुत आवड़ा है मेरे को.
हा आणि डर डर मला घाम फुटलाय तर येल मला माझी काळजी ना ना पाणी ना ना काय ना.
हाँ ना ना ना, पानी बॉटल में ठंडा पानी लाया है मैंने.
तर चला मित्रा हो, आता पटापट आम्ही कपडे धुवून घेतो.
आणि हे बघा मित्रांनो, ड्रेसिंग आमची.
आम्ही अजून जेवलो ना काय ना. आणि देख याच्या साड्या देख कवड्या इकडं.
हे बघा, हे 1, 2, 3, हा 4, 5, 6, 7.
आणि
अयो डोळ्याला लागला.
हा ना, तर मातेच्यासाठी एक बारका घर बनवलाय माझ करून, जसा मेरे से हुआ ना उतनाचा छोटासा घर बनवला आहे. हे बघा आता हा
बहुत किमती घर बनवलं आहे मित्रांनो.
हा ना. आणि मग ते आता येत कपडे धुईल आणि मग मग काय करी तू पाहुणा सोडून ये तू, समजला ना कुंका? पाहुणा सोडाय, कारण जेल्या आम्हाला खायचा आहे. अजून आम्ही जेवलो ना, कपडे वाळतील कवा जाऊन कवा, तर मरू दे. चला पहिला पाहुणा सोडून येऊ ना, तर पाहुणा माझे पॅन्ट मध्येच पापा टाटा बाय बाय करेल.
A few moments later.
मित्राओ हे बघ कशी बायको मस्त कपडे धुई येते. हे बायको नीट धोया.
काय हो? हो धुते मित्रांनो, खूप ऊन आहे. आहोनी मस्त माझ्यासाठी सावली बनवली आहे आणि पटपट कपडे धुवून घेते मित्रांनो मी. आणि हे बघा मित्रांनो, आहो पण मस्त धुतलेला कपडा इकडं वाढणे को टाकरे. आराम से आराम से. हा एवढी मेहनत करताय माझ्यासाठी, thank you, thank you so much मित्र. आणि हा हमरे को ना खाना भी खाना है मित्रांनो. आणि हे बघा, ओ स्लिप नका हो ना.
काय नाही, पटापट कपडे धुवून जाय, मग आपल्याला जेवायचंय राहिलंय नाही तर मग तिकडे उरला ना मग आपण काय खायचा.
बरोबर, मी तुम्हाला जेवण बनवून काय खिलायगी.
खिलाय की नाही. आता मित्रा येलय पटापट कपडे धुवून ये आणि का आम्ही मग फ्रेश होतो आणि तुम्हाला भेटतो. मित्रा हे देख अजून बायको माझे कपडे धुये देख, बाकीचं कपडे आम्ही धुईला ते इकडं सुखात घालला, बाकीचा ते बघ तिकडं तुम्हाला दिसतं हे पूर्ण इकडं घालला हे रश्यावर. आणि एक या मटमटाला साड्या त्या धुवाय घसरली. सकाळी आलो आणि अजून तो पोटात आमचे पाणी सुद्धा ना आणि ना काय खाला मित्रावर. पण आता काय बोलू, तू काय दमली?
खूप जड आहे साडी, खूप जड आहे.
हा ना, मग काय आता धुवायच लागतील. आणि मित्राव बाकीचे बघ इकडं तुम्हाला दाखीत कोट कोट धुयता, हे बघ बाकीचे इकडं मंडळी धुवाय घसरली आहे काय. आणि बाकीचे तुम्हाला इकडं दाखीत झूम करून दिसता वय ते बाकी इकडं. ए विकिया, ए विकिया, हा चालला तो मित्रांनो. बाकीचे बाई इथं धुतायत, बाकीच्यांनी हे इकडे कपडे वाळत घातलेत, बाकी इकडे बाबा पण अंडरवेल वरतीच धुयतो. त्यापेक्षा तशीच उडी माराय होती ना त्या पाण्यात, नाही अंडरवेल वर धुयतो मग पाण्यात अशीच उडी मारली असते टारक्यान. तर चल मित्रा हा क्या
कोई तो खींच रहा है अंदर, मेरी साड़ी खींच ली अंदर.
ये कुठून?
हाँ, अंदर अंदर उधर.
मित्रांनो इथं हिची साडी गेली आतमध्ये वाटतं. तू कशी काय गेली?
अरे नाही, मी अशी काढत होती ना मी, मग त्याच्यामुळे मला वाटलं कोणतरी खिचला.
हा मित्रांनो एक मिनिट थांब, तिथं भाऊ काहीतरी असेल नाही तर खेचणार नाही काय भीत.
हा मित्रांनो, हे बघा इथं होल आहे. हे बघा होल आहे, काय दिसत तर नाही पाण्यामध्ये. हे बघा, तुम्हाला दाखवतो, होल मधून गेले हिची साडी. आता तुला भरायला लागेल वाटतं. हा, एक मिनिट थांब थांब, मी बघतो काहीतरी.
मित्रांनो, मेरे को ना बहुत डर लग रहा है क्योंकि मेरे को पता भी नहीं था एक्चुअली यहाँ पर है ना एक भौरा है, मतलब तीन भौरे हैं यहाँ पर छोटे छोटे. उस त्याच्यामधून ना म्हणजे असं पाणी जात होता आणि एकदम झटक्यात माझी साडी उसने ऐसा खींच के लिया ना, मेरे तो अभी भी ऐसे हात पैर काप रहे. आणि आहो पण गेले गावात. आता बघू ते साडी कसं काढायचं, कारण ती साडी माझी नाही आहे.
मित्रांनो, आता जुगाड केलाय मस्त. यो सारा घेऊन आलोय बघ, लांब लचक एकदम. आणि कोयता घेऊन येतो बघ, तो दाखव. हा कोयता दिखा ना. हा कोयता. हा. मित्रांनो, एवढा घाबरून गेलो ना मी पण, कारण कसं आहे, डॅम साईडला आपल्याला जरा आंघोळीला, कपडे धुवायला भीती वाटते. कारण कसं आहे की कुठे काय झालेलं असतं आपल्याला माहिती नाही आणि आपण बिनधडक जातो तिकडं आणि अचानक काय झालं, मग मला वाटलं की खेचतंय काहीतरी आतमध्ये आणि ते होल आहे पाणी जाण्याचं, तर ती साडी त्याच्यातनं गेली आतमध्ये. जर भेटली तर काढतो, नाही तर आता पैसे भरून द्यायला लागतील आणि ते किती महाग आहे काय आम्हाला पण माहिती नाही. चल, इधर से रस्ता है.
दौड़ के दौड़.
हा, चल चल, दौड़ के चल.
इधर पर, किधर किधर?
चल.
इधर.
हा, ते वो देख आगे, उधर उधर है सिम्मी, देख ना आ रही. मित्रांनो, झूम करून दाखवतो. हे बघ इथं, हे बघ सिम्मी. हा, हे बघ इथं. अरे, ती पण नाही दिसत कुठे. हाय हाय, भीती वाटते, कपडे सुकात घालते. हे बघ, तुम्हाला दाखवतो. हे बघा. ए माकडे, हॅलो हॅलो. मित्रांनो, भीती वाटते एकतर बायको तेवढीच हे जीव लावते आणि ना तिला काय हो ना मला काय हो, मरू दे. आपल्या गरीबाच्या आयुष्यात थोडं चाललंय चांगलं तर चांगलंच होत जाऊ दे. तर चला, मी तुम्हाला दाखवतो आता साडी निघते की नाही, नाही तर पैसे भरून द्यायला लागतील.
मित्रांनो, आहो पण आले. हे काय हे बघा, डंडा घेऊन आले वाटतं. हा.
आता याच्याने बघू, जर असेल तर निघल. आणि एवढं खोल आहे ना मित्रांनो, पहिले एक मिनिट मी हे इथे ठेवतो आणि तुम्हाला दाखवतो किती खोल येते ते इकडं. आणि कसं आहे, भोवरा असला की मित्रांनो भीती वाटते नाही.
तो
एक तो बिचारी, मला वाटलं की तिला खेचला का काय पाण्यात असं.
मला खरंच मी तुम्हाला आहो एकदा आवाज दिली ना, मैं बोली साड़ी इतना जड तो नहीं था, बोली कौन खींच रहा है अंदर, और एक सेकंड मध्ये साडी खेचली.
तर मी तुम्हाला दाखवतो. आज इधर भाई. हे बघा, हे बघ, एवढा खोल आहे की दिसत पण नाही मित्रांनो. हे बघ पूर्ण.
नाही ना.
साड़ी का ना, साड़ी का ना इसमें
हाँ क्या पता नहीं, अभी इसके अंदर साड़ी है नहीं, वो देखना पड़.
किधर से गई, किधर से?
हे बघ पाणी पण थांबून गेलं. हे बघ भोवरा आहे मित्रांनो, हे बघ पूर्ण भोवरा आहे. आणि आता याच्यामध्ये आणि का आता बघू, हे लाकड आणलंय आम्ही, हे लाकडापासून तिथून इथपर्यंत बघतो.
पूरा भरा है।
आणि तार आणले, मग तार आणले ना मग त्याच्याने वरती येऊ शकते.
ए नीलेश भैया, ए नीलेश भैया, ये तो भौरा है, इसमें मिलना मुश्किल है।
हा बोल. हाँ ना, नहीं नहीं, ये पानी ना जा रहा था, आवाज सुना, आवाज आ रहा था, अभी पैक हो गया, मतलब इधर अटकी रहेंगे मुझे लग रहा है.
ये पानी जा रहा है ना। अच्छा अच्छा, नहीं अटका नहीं, इस पानी तो इसके अंदर जो है ना घूम रहा है ना, तो ये लगता है।
हाँ हाँ नहीं, देखते ना डाल के ये लकड़ी का अंदर.
हाँ नहीं, डाल के देखते हैं, लेकिन लेकिन
तर मित्रांनो बघू आम्ही काय करतो, बघू जर निघली तर ठीक आहे. हे बघा आता जुगाड केलाय साडी काढायला, या अशा आकडी बांधली आम्ही, या भावाने मदत केली. चल निकालने का, चल मित्रांनो चला आता बांबू जातोय आतमध्ये.
जी
देख लगेगी हा, इतना खोल जाएगा क्या? पूर भी नहीं रहा वो, देख नहीं जा रहा है,
ये क्या है, तुम बोल रहे थे क्या है, क्या इसमें क्या है?
नहीं है क्या है, नहीं है, रहेगा देखना कितना.
नो नो नो, इसमें नहीं है, नो नहीं, खोल, हाँ बहुत बड़ा है, इसमें कुछ नहीं है।
हाँ नहीं खोल है. एक मिनट पकड़, ऐसा मेरे पास दे, रुक पकड़, मोबाईल पकड़. मित्रांनो एवढा खोल है
अंदर तो दिखाना पड़ेगा ना। मिला क्या नीलेश भैया? नहीं मिला ना,
और लगेगा. मित्रांनो मित्रांनो निघतच नाही.
और लगेगा।
हे बघा आत्ताचे पूर्ण वाट लागून गेले, पण तरी पण ट्राय करतो.
मित्रांनो अहो खाली उतरताय बघा.
खाली ना एवढ्यावर काहीतरी लागलाय साडी, ते अटकलाय आणि आमचा तो आकडा तुटून गेलाय. मुझे खाली हात दे हा क्या.
अहो भैया प्लीज पकड़ के रखो उनको.
नहीं कोई दिक्कत नहीं भाभी,
मेरे को लकड़ी दे पकड़ने को.
ए, उनका हाथ पकड़ो, छोड़ना नहीं.
झुकू क्या इधर?
नहीं नहीं
रुको,
झुक रहा नहीं, ये क्या है ना पकड़ने को, पैर दे तेरा पैर.
नहीं एक मिनट, वो है ना,
बच्चा नहीं, बच्चा अभी ऊपर आ जाओ पहले प्लीज.
अरे रुक ना.
तो जा जाओ, पैर से पैर पैर से पैर से पैर से लेने का
बच्चा बस करो ना प्लीज. नहीं नहीं नहीं,
नहीं
इतना भी मत डरो ना भाभी, नीचे लकड़ा रखा हुआ है।
अरे वो लकड़ी, उनका वजन भी तो है. बच्चा उठो.
अरे वहां नहीं है, वजन नहीं है उससे।
ओ, मम्मी पैर,
नहीं इतना ही है ना.
उनका पैर तो पकड़ो.
अरे नहीं ना, चुप. पसीना
ऐसा करो बाहर से निकालो उसे, जो फंसता तो फंसता, वरना बाहर निकालो उसे।
पकड़.
रुक जाना तुम, ऐसे बैठे रहना, पहले मुझको पैर हिलगाना तो या हाथ तब निकलने का बाहर।
दे तुझ्यावर घे ना तुम्ही.
मित्रांनो, इधर मुझे डर लग रहा है, वो इतना नीचे जा रहे हैं और मैं बोल रही हूँ तो उल्टा मेरे को ही डांट रहे वो.
आता मग यांच्यामुळे होतो आहे ना, आम्ही इथं काय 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 होणार आहे का?
इतना नीचे जाके ऊपर आ रहे, वो बाम्बू भी नीचे लगा है, इनका वजन भी है.
हा. तर मित्रांनो, इथून तर काय लागलं नाही हाताला. हा खरडा आहे पूर्ण, आतमध्ये लाकडं घातलेत पण ते पण नाही होत, म्हणजे तुटून जातात. 20-25 फुटाचा हे पूर्ण आतमध्ये खड्डा आहे इथून. त्यामुळे उतरायला बघतो पण भीती पण वाटते याच्यात उतरायला. कपडे धुवून निघतो इथनं. ए साडी दे आता भरून.
देना ही साड़ी भर देंगे पर जान जान बची ना.
हा ना. तर आता मित्रांनो कसं आपला जीव पण आपल्याला इम्पॉर्टंट है क्या भाई, मतलब जान से ज्यादा पैसा इम्पॉर्टंट नहीं है.
नहीं नहीं नहीं, कुछ भी हो,
हा ना. चल बाबू, हे माकडू धु आणि आता निघू. हा मित्रांनो, आता एक लास्ट चान्स, खालून पाणी निघतंय आमच्या ह्या साईडला आहे. हे बघा इकडं दोन्ही. तर हा ऐकतच नाही.
बड़ी मेहनत के आराम से चलने का, वरना एक बार पैर स्लिप हुआ ना तो रुकने का नहीं.
हा आराम से. ओके, इथून आम्ही जातोय आता खालती. इकडं जर निघली असेल तर आमचे नशीब.
मित्रांनो, माझं कपडा धुवून झालं. हे बघा, मी आता वरती आली आहे. आणि मित्रांनो, आहो आणि त्याचे मित्र आहे ना, ते काय ऐकतच नाही. म्हणजे ते सांगताय की पाणी इकडे येत आहे, हे बघा ह्या ह्या साईडला. आणि हे बघा, हे लोक खाली चालले साडी घ्यायला.
थांब तिथंच, आम्ही बघून येतो खालती.
तर मित्रांनो, हे बघताय ना तुम्ही, इकडं पाणी निघताय, ह्या साईडचं पाणी इकडे येतोय.
तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, जर असेल तर नशीब.
आराम से पत्थर देख के.
मित्रांनो, खरंच खूप भीती वाटते मला, माझे तर हातपाय कापायला लागले मित्रांनो.
लकड़ी ना, अंदर पानी के अंदर रहेगा तो मिल भी सकता है. मित्रांनो, मी आता एक लाकडाचं हे करतो, म्हणजे पाण्यात जर खोल असेल तर असं लकडी टाइम.
ए नीलम भैया, मिला मिला ले.
हा आली ऐकला, एक नंबर.
हाँ,
हा हा, हे बघा मित्रांनो, हे पाणी पूर्ण ह्या साईडने इकडे निघतंय.
ये मिला ले. हाँ,
दादा पण वाटतं त्यांची शेती आहे. तुमची शेती आहे काय?
नाही, एरीत खाली स्वामी.
विहिरीत ना? तर विहिरीत इकडे पाणी जातंय आणि तिथूनच साडी निघून हे बघा कुठं अटकले.
ये पड़ा हुआ, ये फंस गया.
नशीब मित्रांनो, एक नंबर भाई. हा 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 भेटले भेटले.
बड़ी मेहनत के कारण भाई ये साड़ी यहाँ पे पड़ा हुआ है.
एक मिनिट. हे बघा मित्रांनो, एवढं हे करून इथं अटकले साडी. हा आता चिमणीला बघू कसं वाटतंय खुश. मी तुम्हाला दाखवतो.
ये कांटा इसके भीतर है.
नीट काढ काढ, फाटल फाटल.
ये फाटल फाटल नहीं, रहने दो, ऊपर निकलने का
हा, काढ. चल तिकडे वरती काढू चल. मित्रांनो, फायनली साडी भेटलेली आपल्याला खाली.
वेट दे.
हे बघ, इथून त्या साईडचं पाणी इथून निघतंय. हे बघा, इथे तुम्हाला उकळा दिसत असेल. हे बघ, पूर्ण उकळा आलाय. तर इथूनच साडी इकडे आटल. चल दादा. ए माकडे, हे बघ
अय्या मित्रांनो,
भेटली साडी.
साडी भेटली.
ती हा म्हणजे धुवत होती आणि तिथं होल आहे नाही का, त्याच्यामध्ये ती साबण लावून बुडवायला गेली आणि ती डायरेक्ट खेचली, तिला पण खेचला होता.
ते धुत होतं का शेजारी? हे लय स्पीड मध्ये असं आहे ते होले का त्यासाठी 5-10 फूट खड्डा आहे खाली, त्या हॉलाच्या खाली.
हा हा, 10 फूट आहे ना मग तर चल.
हे कोण माणूस जाते ह्यात नाही.
ह्यातनं खाली गेलं ना, तिकडे निघते.
हा हा चालत निघत.
हा.
बापरे मित्रांनो, याच्यामधनं माणूस एक जात डायरेक्ट त्या साईडला. माकडी एक माणूस येत त्या साईडला डायरेक्ट.
अरे बापरे.
तर मित्रांनो, फायनली भेटली साडी आणि आपला भाऊ आला आपल्यासाठी मदत करायला, त्याला thank you so much मनापासून. तर चला, आता ही आपल्या माकड तोंडीला देऊ आणि आता जर तसे साडे धुवायला तळ्यावर आली की त्याच्या वनव्याने पायावर उपट्या मारायला लागतील.
Welcome.
हे बघा, आले घेऊन. आपका नाम तो बताओ भैया.
मेरा रुपेन.
हाँ. रुपेंद्र भैया, thank you भैया. ये देखो, माझे आहो साडी घेऊन आले.
मित्रांनो, फायनली आम्ही हार नव्हती मानली जाईपर्यंत, पण एवढा दम ठेवलेला, नाही भेटली तर पैसे भरू कंपनीचे, कारण कंपनीचे पण आहे, मालक पण एवढे
या भगवान.
हो.
पैसे खर्च करून आणतात. मग त्यांना बोललो पैसे देऊ काय असतील ते. पण हा बोलला लास्ट टाइम फक्त हा पाणी निघतोय ना त्या साईडला. तो दादा बोलला इथून माणूस चालत जात आणि तिकडे खालती निघत.
निघतो.
घे तुझी साडी. हा, <laughs> त्याच्या आतमध्ये काटे असतील म्हणून.
साडी भेटली बघ. काटे.
फायनली साडी भेटली.
Thank you बच्चा, साड़ी मिल गई. भैया, आपको भी thank you so much भैया.
ये Thank you भाई, तू आया आपने मदत के लिए. आम्ही बिस्किट बिस्किट आणलेली खाल्ली नव्हती, तशीच ठेवलेत आणि आम्ही दिवसभरात अजून काय खाल्ला नाही मित्रांनो. हे बघा, इकडे कपडे तुम्हाला दिसत असतील. हे बघा, कपडे सगळे सुकात घातलेत आणि इकडे एवढी लोक होती, तुम्हाला दिसतात का कोण? इथे एक माणूस नाही राहिला नाही का. संध्याकाळचे 6:30 वाजायला आले आणि आम्हाला साडी शोधता शोधता 2.5 घंटे लागले. आणि जेव्हा साडी जी अशी डुबवायला गेली ना साबण लावून, तर हिला पण असा खेचला होता. चल बाई, आपला हा बिगारी काम करतो, UP बिहारवर नाही. तर 6:30 वाजले, त्यांना स्टेजचा काम करायचंय, तो जातो. चल आरामात जा. Thank you so much. आमच्याकडून तुला पार्टी असेल.
हा,
हा चल. तर कसं वाटतं?
खूप चांगलं वाटतं मित्रांनो.
हे बघ, याचे डोळे बिळे बघा कशी भूतनी झाले. हा नुसती कापत होती.
तर
चल. आणि आमच्या आईचा पण फोन आलता, आई बोललेली आंघोळ वगैरे करायला आतमध्ये घुसू नका, कारण कसं आहे कपडे धुवानी जा.
अरे मग
पण आम्ही कपडे का धुतले, डान्स करून करून लय दिवसाचे कसं घाम असतो आणि ते आवडत नाही ना, त्याच्यामुळे आज आम्ही ह्या तळ्यात आलेलो हे करायला, कपडे धुवायला. पण काय नाही, आता काय जास्त बोलणार नाही, सगळे थकलोय, भूक लागले.
ते
हा काय त्याच्यामधनं माणूस चालत येतंय तर याच्यामध्ये निघतंय मित्रांनो, याच्यामध्ये म्हणजे तिकडून, हा तिकडून येतोय ते याच्यामध्ये.
नाही, तुम्ही काय बोलत होते की ते नाही नाही, ते पण आहे. मी तिकडून ऐकलं, ते दादा काय बोलतोय, खूप स्पीड मध्ये फोर्स आहे त्याचा.
हा म्हणजे खूप स्पीड मध्ये, म्हणजे जसं काय असं गेला आपलं पदर गेला काहीतरी डायरेक्ट खेचतं आतमध्ये, एवढा स्पीडला पाणी आहे या तळ्याचा.
आणि मित्रांनो, मरला पण खेचलेला, मी खूप घाबरलेली.
हा ना. तर चला मित्रांनो, काय नाही बरे आहे, म्हणजे आम्ही आपल्याला जीव इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर आता जातो आम्ही पण, थोडं जेवण करून घेतो.